नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलवर. मी आहे अरविंद गुट्टे. तर मित्रांनो, हा जो व्हिडिओ होण्याचा म- खास उद्देश आहे की जे आता M I D C, जे की महाराष्ट्र राज्य औद्योगिक विकास मंड महामंडळ आहे, त्या महामंडळाचे जे काही सहा ऑगस्ट रोजी एक्झाम होणार आहे, त्या संदर्भात आपण नवीन बॅच चालू केलेली आहे मित्रांनो, जी की आपलं सिरीज टेस्ट असणार आहे. ते कोणकोणत्या, जे की तांत्रिक सहाय्यक श्रेणी दोन, वीज तंत्री श्रेणी दोन, त्याच्यानंतर पंप चालक, जोडारी, जे काही पदे आहेत त्या पदाच्या बाबतीत जी काही आपण एक्झाम होणार आहे, त्या एक्झामच्या संदर्भामध्ये आपण एक टेस्ट सिरीज सुरू केलेली आहे, जी की त्याच्यामध्ये आपण व्हिडिओ असणार आहेत, जे की एम सी क्यू लेक्चर्स असणार आहेत. त्याच्यानंतर तुमचे <coughs> सराव जी काही आपण I B P S पॅटर्ननुसार जी काय आपण सिरीज टेस्ट घेणार आहोत, त्याच्यानंतर तुम्हाला पी डी एफ स्वरूपामध्ये मटेरियलसुद्धा अभ्यासाला भेटणार आहे. तसंच तुम्हाला जी काही डिटेल्स आहे त्या ट्रेडबाबत, त्या सर्व काही तुम्हाला या सिरीजमध्ये मिळणार आहे. मित्रांनो, या सिरीजबाबत आपण सविस्तर जर पाहायचं असेल तर तुम्हाला कशा प्रकारे लिंक आहे, म्हणजे कशा प्रकारे टेस्ट आहे, त्याचा एक डेमो मी तुम्हाला दाखवत आहे. सुरू करूया डेमो.
मित्रांनो, साईट ओपन होईल. अशा ह्याच्यामध्ये तुम्हाला नाव टाकायचं. मी इथे एक्स वाय झेड केलं, लॉग इन केलेलं आहे. त्यानंतर मित्रांनो, तुमच्यासमोर एक अशा प्रकारे कॅन्डिडेट पॅनल म्हणून तुमचं नाव, तुमचा जो काही I D असेल तो येईल मित्रांनो. त्यानंतर इथे तुम्हाला स्टार्ट टेस्ट केल्याच्या नंतर ॲड स्किप करावे लागेल. त्यानंतर कंटिन्यू या बटनवर क्लिक केल्याच्या नंतर मित्रांनो, तुमची टेस्ट ही सुरू होईल. तिथे तुम्हाला अशा प्रकारे प्रश्न येईल. तर मित्रांनो, तुम्हाला इथे ऑप्शन चूज करायचं आहे, त्यानंतर नेक्स्ट करायचं आहे. तुम्हाला या कोणत्यामध्ये जर बघितलं तर तुम्हाला लक्षात येईल, जे रेड आहे म्हणजे तुम्ही ते प्रश्न अटेंड केलेला नाही आहे. त्याच्यानंतर तुम्ही कंटिन्यू जाऊ शकता. नंतर त्याच्यामध्ये तुम्ही ऑप्शन अशा प्रकारे हे सर्व प्रकारचे तुम्ही देऊ शकता. त्यानंतर कोणत्याही प्रश्नावर तुम्ही बॅक म्हणजे मागं किंवा पुढे जाऊ शकता. मित्रांनो, हे सर्व प्रश्न काय जे असेल त्या I B P S प्रमाणे असेल. मी सध्या डेमोमध्ये तुम्हाला सांगत आहे मित्रांनो. त्यानंतर जर हा सोडलेले तुमचे जे राहिले होते प्रश्न त्यानुसार हे केलेले आहेत. त्याच्यानंतर मित्रांनो, नेक्स्ट नेक्स्ट करत केल्याच्या नंतर शेवटी आपल्याला हा फॉर्म सबमिट करायचा आहे. मित्रांनो, जेव्हा आपण सबमिट करत असतो तेव्हा चेक करायचे की सर्व प्रश्न सोडवलेले आहेत, सबमिट केलेला आहे मित्रांनो आपण.
सबमिट केल्याच्या नंतर मित्रांनो तुमच्यासमोर असं काही तयार होईल. तिथे तुमचं नाव, तारीख, कधी सोडव, किती वेळ, टोटल किती प्रश्न होते, तुम्ही किती अटेम्प्ट केलेत, किती रॉंग आले म्हणजे चुकीचे आले. त्यानंतर तुम्हाला मार्कअप मिळतील मित्रांनो. त्यानंतर तुम्हाला <coughs> सर्व प्रश्नांची जे काही तुम्ही प्रश्न चुकलेले आहेत त्या प्रश्नामध्ये मित्रांनो तुम्हाला जे स्पष्टीकरण आहे ते त्या प्रश्नाचे उत्तराचं जे काही स्पष्टीकरण आहे ते सर्व काही माहिती या तुम्हाला थीममध्ये भेटून जाईल मित्रांनो. त्यानंतर तुम्ही लॉग आउट करू शकता. ते बघा तुम्हाला इथे सर्व काही दिसेल मित्रांनो. जसं तुम्हाला दिसत आहे की वीज तंत्री आहे, जे काही तुमची I D आहे, हे सर्व प्रकारचे तुम्हाला इथे तुम्हाला आता स्टडी मटेरियल कोणतं मिळणार आहे मित्रांनो. ही तुमची एक्झाम असेल, पेपर जो काही असेल किंवा कोणत्या ट्रेडचा असेल ते सर्व येणार तुम्हाला. अशा प्रकारे तिथे जर बघितलं तुम्ही जे काही प्रश्न असाल ते प्रश्न सर्व प्रकारचे येणार मित्रांनो. त्यानंतर त्याच्यामध्ये जर आपण दोन प्रकारचे असेल, तुम्हाला जर सोडवायचे असेल तर तुम्हाला तिथे सर्व काही प्रश्नांची उत्तरे मिळतील, स्पष्टीकरण मिळेल, सर्व प्रकारचे तुम्हाला यामध्ये तुमचे व्हिडिओसुद्धा इन्क्लूड आहेत मित्रांनो. लवकरच आपण जॉईन व्हा, डिस्क्रिप्शनमध्ये लिंक आहे, भेटूया पुढील भाग. तर मित्रांनो या बॅचमध्ये आपण वीज तंत्री, फिटर, पंप चालक यासाठी आहे. फीस मात्र एकशे नव्याण्णव रुपये आहे मित्रांनो. आणि आपली ही बॅच तेरा सा जुलै दोन हजार पंचवीसपासून सुरुवात आहे मित्रांनो. तर या जी काही लिंक आपण डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे तिथे जाऊन भेटा, बघा, आवडला असेल तर बिंदास आपली जॉईन होऊ शकता. भेटूया पुढील भागामध्ये. धन्यवाद.